नाशिक, ठाण्यासह राज्याच्या अनेक भागात हनी ट्रॅपमध्ये राज्याच्या प्रशासनातील तब्बल 72 वरिष्ठ अधिकारी आणि आजी माजी मंत्री अडकल्याची गेल्या काही दिवसांपासून चर्चा रंगली होती. काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी पेनड्राईव्ह दाखवीत आपल्याकडे अधिकाऱ्यांची नावे असल्याचा दावा केला होता. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनीही या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी honey trap हा गुजरात पॅटर्न असल्याचं खळबळजनक विधान केलं होतं. मात्र शुक्रवारी विधिमंडळात अंतिम आठवडा प्रस्तावावर उत्तर देताना honey trap नसल्याचं स्पष्ट करत या सर्व आरोपातील हवाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढून टाकली आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. राजकारण्यांबरोबरच प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचीही झोप उडवून देणाऱ्या नाशिकमधील हनी ट्रॅपमुळे राज्यभर खळबळ उडाली होती. काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी विधिमंडळात थेट पेनड्राईव्ह दाखवल्याने प्रकरणाचं गांभीर्य वाढलं होतं. नाशिकमधील हॉटेल मालक आणि ठाण्यातील ब्युटी पार्लर व्यावसायिक महिला हनी ट्रॅपची मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात आहे. तसंच काही अधिकाऱ्यांनी या प्रकरणी ठाण्यातील गुन्हे शाखा आणि नाशिकमधील मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज केल्याचीही चर्चा होती. तसंच काही अधिकाऱ्यांनीही या प्रकरणी ठाण्यातील गुन्हे शाखा आणि नाशिकमधील मुंबई नाका पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज केल्याचीही चर्चा होती. त्यामुळे अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित झाला. काँग्रेसचे आमदार नाना पटोले यांनी पेनड्राईव्ह दाखवत आपल्याकडे अधिकाऱ्यांची नावं असल्याचा दावा केला होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शुक्रवारी विधिमंडळात अंतिम आठवडा प्रस्तावावर उत्तर देताना honey trap नसल्याचं स्पष्ट करत प्रकरणाला पूर्ण विराम दिलाय. काय म्हणाले मुख्यमंत्री हे आता पाहूयात आपण. अनेक दिवस सभागृहात हनी ट्रॅपची चर्चा होते. कोणता honey trap यांनी आणलाय मला समजतच नाही. नानाभाऊंनी तर कुठला बॉम्बच आणला म्हणे, पण नानाभाऊ आमच्याकडे कोणताही बॉम्ब आलाच नाही. जर तुमच्याकडे असेल तर आम्हाला दिला तरी पाहिजे ना. ना हनी आहे ना ट्रॅप आहे. नानाभाऊ, कोणतीही घटना घडली असेल तर ती मांडली पाहिजे. पण वातावरण असं निर्माण होत आहे की आजी माजी मंत्री सगळे एकमेकांकडे बघतच बसले आहेत. कोण या हनी ट्रॅपमध्ये फसलं आहे असाच एकमेकांना प्रश्न विचारत आहेत. कोणत्याही आजी माजी मंत्र्याच्या हनी ट्रॅपची तक्रारही नाही, पुरावेही नाही. अशी कोणतीही घटना समोर आलेली नाही. नाशिकच्या संदर्भात एकच तक्रार आली होती. एका उपजिल्हाधिकाऱ्याच्या संदर्भात ती तक्रार होती आणि ती मागेही घेतली आहे असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहात सांगितलं. मुख्यमंत्र्यांच्या या स्पष्टीकरणानंतर आता गुंडाळले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.